निर्भीड आवाज, सत्याचा संदेश. राज संदेश.
आज राज संदेश विशेषवर पहा. पालघरमध्ये आमदार आपल्या दारी या कार्यक्रमाचे नियोजन. पालघरमध्ये स्टेशनजवळ वाढत्या ट्रॅफिकमुळे DYSP कार्यालय स्थलांतरित करणार का? पालघर पूर्वेला नवीन बस डेपोची योजना आणि राज्याबाहेरील बस सेवा देखील सुरू केल्या जातील. kelvaroad स्टेशनच्या पूर्व आणि पश्चिम गावांना जोडण्यासाठी ओव्हरब्रिज बांधण्याचे नियोजन.
नमस्कार. आज आपण आलेलो आहेत 3 वेळा आमदार राहिलेले राजेंद्र गावित साहेब आणि एकदा खासदार राहिलेले, तसेच माजी मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. आता आपण जो आमदार आपल्या दारी हा कार्यक्रम घेतला, त्याच्या अगोदर नाईक साहेबांनी जनता दरबार घेतला, त्याच्यानंतर प्रताप सरनाईक साहेबांनी जो कार्यक्रम घेतला, तर खरोखरच एवढे चांगले कार्यक्रम घेतले, पण कार्यक्रमातून आपण जनतेला न्याय देणार आहेत का?
सगळ्यात महत्त्वाचं की आमदार आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच आहे की गरीबातला गरीब माणूस, सामान्यातला सामान्य माणसाचे प्रश्न त्याच ठिकाणी ते सोडवलं गेलं पाहिजे आणि जे काही प्रश्न प्रलंबित आहे त्याला त्या ठिकाणी एक 15 दिवसाची त्या ठिकाणी आपण मुदत दिलेली आहे. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा त्या ठिकाणी या महिला बाल विकासाशी संबंधित असतील, आरोग्याशी संबंधित प्रश्न असतील आणि हे प्रश्नांना त्या ठिकाणी आपण निर्देश देऊन ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे की याचा रिझल्ट भविष्य काळामध्ये जी जिल्ह्याच्या जनता दरबाराला जी गर्दी होते ती निश्चितच त्या ठिकाणी ती गर्दी होणार नाही. याचे कारण तालुका लेवलला ते प्रश्न सोडवून आपण ते मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
दुसरं म्हणजे गावित साहेब, जसं palghar रेल्वे स्टेशनच्या परिसरात जे ट्रॅफिक होत होती आणि होत आहे, ते तिथलं जे DYSP office आहे ते तुम्ही सांगितलेलं आहे का तिथून लवकरात लवकर कसं स्थलांतरित करता येईल आणि ती PWDची जागा आहे समोरची, ती आपल्याला मिळेल अशी आम्हाला आशा वाटते. तर हे खरोखरच होईल का?
हे बघा, हा तसा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. या ठिकाणी रेल्वेला होणारी जी रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला होणारी वाहतूक कोंडी आणि त्याच्या पलीकडे जाऊन DYSPच्या बाजूबाजूला बसेसमुळे आणि रिक्षांमुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रॅफिक होते, लोकांना मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्रास होत आहे.
आणि म्हणून DYSPचे कार्यालय जर शिफ्ट करायचे असेल, स्थलांतर करायचे असेल, तर त्याला PWDची जागा जी आहे, PWD म्हणते की आमची जागा, परिवहन विभाग म्हणतो आमची जागा, आणि म्हणून हा जो काही वाद आहे हा वाद कायमस्वरूपी निकालात काढण्यासाठी त्या ठिकाणी परिवहन मंत्र्यांकडे ही लवकरच बैठक घेण्यात येईल आणि त्याच्यातून सकारात्मक अशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्ग काढून त्याच ठिकाणी DYSPच्या कार्यालयात एक स्थलांतरित करता येईल किंवा कसं, किंवा परिवहन विभागाचं खाली बसेस किती उभ्या राहतील, त्याच्यातून काय मार्ग काढता येईल. आणि जोपर्यंत जागा DYSP कार्यालयाला म्हणजे आपलं मिळत नाही आणि त्याला लागणारा बजेट जोपर्यंत सँक्शन होत नाही तोपर्यंत थोडंसं कठीण जरी असलं, परंतु परिवहन विभागाची जागा जर समजा त्या ठिकाणी जर मिळाली तर मला वाटतं याच्यातून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मार्ग निघेल.
आता मागच्याच 15 दिवसापूर्वी परिवहन मंत्री आलेले, त्यांनी अशी घोषणा केलेली का जे डेपो आहे तो पूर्वेकडे नेऊन एक अद्ययावत डेपो बनवणार आणि बाहेर राज्यातली सुद्धा ST buses तिथे येणार, जेणेकरून परराज्यात जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना ती सोय आहे. तर हे ह्याचा पाठपुरावा कोण करणार आणि हे कधीपासून चालू होणार आहे?
हे बघा की खरं म्हणजे ही जी रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेकडे असणारा डेपो किंवा तिथे उभ्या राहणाऱ्या बसेस, यामुळे होणारी वाहतूक कोंडी, यामुळे काय माहिती आहे का, मी जवळजवळ काय की 4 वर्षापूर्वी सुद्धा अशा प्रकारचा प्रस्ताव दिला होता की ते पूर्वेला त्या ठिकाणी आपलं डेपो व्हावा आणि त्या ठिकाणी माझी मागणी त्या ठिकाणी मान्य झाली, तिथे डेपो व्हावा म्हणून जागाही मंजूर झाली. परंतु काही टेक्निकल ग्राउंडवरती काय माहिती आहे का की पूर्वेला जर बसेस आल्या तर प्रवासी तिकडे जाणार नाही आणि म्हणून त्याला ओव्हरब्रिज सुद्धा नव्हता असं. पण आता काय की रेल्वेने सुद्धा त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधलेला आहे, गांधीनगरपासून फुटब्रिज बांधलेला आहे. त्यामुळे आता काही प्रवासी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी एक आधुनिक अशा प्रकारचा आपण डेपो त्या ठिकाणी करतो आहोत, जेणेकरून बाहेर गावच्या ज्या बसेस आहेत त्या त्या ठिकाणी palgharच्या पूर्वेकडनं जातील. आणि हे लवकरच या ठिकाणी काही महिन्यामध्ये या ठिकाणी याला चालना देऊन हा नवीन डेपो आपण त्या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करतो.
एक लास्टचा प्रश्न विचारतो. पूर्वेकडील गावं जशी झांगरोळी म्हणजे kelva रोडच्या त्या परिसरातील पूर्वेची गावं आहेत, ती पावसाळ्यानंतर पश्चिमेचा कॉन्टॅक्ट तुटणार आहे आणि रेल्वेची सोय त्यांना रेल्वेचा ब्रिज नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केलाय का रेल्वेशी?
बघा की <clears throat> खरं म्हणजे kelva हे पर्यटन स्थळाचे ठिकाण आहे आणि म्हणून मी खासदार असताना एक पंतप्रधान ग्राम सडक योजनेतनं kelva टू शीतला देवीच्या म्हणजे आपल्या त्या kelva बाजारपर्यंत एक 5 कोटीचा आपण त्या ठिकाणी रस्ता आपण त्या ठिकाणी तयार केला. अत्यंत चांगला अशा प्रकारचा रस्ता आणि ज्या ठिकाणी दलदल होती त्या ठिकाणी सिमेंट काँक्रीटचा आपण रस्ता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पूर्व आणि पश्चिमेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी पूर्व आणि पश्चिमेला जाण्यासाठी रेल्वेने त्या ठिकाणी ब्रिज मंजूर केलेला आहे आणि त्याला टेंडर पण त्या ठिकाणी निघालेला आहे, त्याला निधीही प्राप्त झालेला आहे. फक्त काय माहिती आहे का की PWD आणि रेल्वेमध्ये जे काही कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे ते कॉम्बिनेशन अभावी काही टेक्निकल ग्राउंडवरती ते पेंडिंग आहे. पण लवकरच पूर्व आणि पश्चिमेला जाणारा जो रस्ता जो आहे तो रस्ता आपण त्या ठिकाणी करतो आहोत, जेणेकरून पूर्वेकडचे राहणारे जे आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे की त्यांची त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये ती गैरसोय होणार नाही. आणि पावसामध्ये तुम्ही म्हणता ते खरी वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी रेल्वे खालून आपल्याला गाड्या वगैरे घेऊन जावं लागत असल्यामुळे त्या ठिकाणी पावसामध्ये पूर आला की त्या पुरामुळे त्या ठिकाणी पूर्व आणि पश्चिमेला तो जो प्रवास असतो म्हणजे आपला थांबतो. परंतु या ठिकाणी DFC आणि MRVC यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि लवकरच त्याच्यातून सुद्धा त्या ठिकाणी मार्ग काढण्यात येईल.
Thank you. अशा प्रकारे आपले एक अनुभवी आमदार यांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे, पालघरचा विकास हा त्यांच्या हातातून होणार आहे. संदेश पाटील, Raj Sandesh, Palghar.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.